तर त्यामुळे जरा ॲक्शन तातडीनं घेणं गरजेचं आहे. तर मी त्यांना मेसेज टाकलाय, तर तुम्ही पण जरा तेवढं सांगा. काल माझं बोलणं झालं होतं सकाळी 9:45 वाजता. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग समेत कोण आहे आता? मोबाईल लागत नाही त्यांचा. ठीक आहे. आपलं हे हे कुठे पार कुठे?
शंकरराव पार.
ते केतन.
पार कुठे घेतली?
घेतली ना त्याने ना ती टांबी काढा गाडी केतनला सांगितलं ना त्याने.
नाही आली त्यांची पार.
आहे आहे, हे कोण आहे? हातोडे एक हे काढा ना टांबी आपली गाडीतली. तू याचा स्कॅनरचा पाहा ना तुमच्या गाडीचा नाही तो.
बघ बरं खाली.
याचं व्हील पाहा ना. त्याला काही हे घातलं पण त्याच्यात घातलं.
एका फटक्यात आहोत मी दगडाच्या मागच्या वेळेला. हो साहेब, बाजूला हो ना, आम्हाला तोडू दे ना.
त्यांचं काय पोलिसांचं काय म्हणणं आहे? हा, मग सोडू नका तर मग पाणी सोडा. नाही, काय म्हणजे तुम्हाला आता वरिष्ठांचे काय आदेश आहेत, काय नाही बघून द्या ना.
येत नाही तिकडून.
पोलीस डिपार्टमेंटचं काय इकडून येतात थोडं उजेड होत. हा, थोडं
पलीकडून जा.
अहो, मग उद्या आणि परवा सोडायचे, आजच सोडा.
काय परवा सोडायचं तर आज काय मग कशा करत आम्ही?
आमचं तेच म्हणणं आहे ना, थोडक्यात आहे ना.
इकडून येतं इथं.
आमचे फोटो आता.
नाही नाही, आता हे बाकीचे तर तरकारी नाही, पाण्याचे टँकर शंकरराव कुठे गेले? तुमचं तर टँकर तर कुठे येतो? नाही नाही नाही, माझा मोबाईल तो व्हॉट्सअपचा गाडी.
बोरचं पाणी सोडलं तर मोठे बुंगा वाटतात, पाणी गुळी सोडत नाही बोरचं. काय वरिष्ठांना त्यांचं काय आता इथं शेतकऱ्यांना किती हाल चालू.
हा?
सकाळपासून आंदोलन करताय, नक्की विषय काय? पाण्यात तुम्ही उड्या मारल्यात, लोकांना असं दिसतंय की पाणी आहे आणि मग हे आंदोलन कशासाठी करताय?
नाही, विषय तुम्हाला सांगतो की पाण्याचं रोटेशन ह्या घोड शाखेचं 16 फेब्रुवारीला सुरू झालं आणि त्याच्यानंतरचं हे जे रोटेशन उन्हाळी हंगामाचं जे आहे, म्हणजे रब्बीचं 16 फेब्रुवारीला चालू झालं आणि ते नंतर साधारणतः एक 10 20 मार्चच्या आसपास ते बंद झालं. मध्ये जरा काय ऑब्स्ट्रक्शन आले, कॅनॉल एक दोन वेळा बंद झाला होता. परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे नियोजन पाण्याचं झालेलं होतं त्यानुसार हे रोटेशन 25 ते 28 तारखेच्या दरम्यान घोड शाखेला पाणी सोडण्याचं आणि मीना शाखेला सोडण्याचं नियोजन झालेलं होतं. आता हे तर नियोजन होत असताना याची कालवा सल्लागार समितीची खात्याचे मंत्री विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याची मीटिंग होत असते. परंतु 25 तारखेला जाऊन मी स्वतः सिंचन भवनला कृष्णा खोरेचे MD Kapule साहेब, चीफ इंजिनियर धुमाळ साहेब यांना जाऊन भेटलो आणि त्यांना परिस्थिती सांगितली. तर त्यांनी सांगितलं की साधारणतः सोमवारी म्हणजे 28 तारखेच्या दरम्यान मीटिंग होईल आणि पाणी सुटेल. परंतु मीटिंग न घेतल्यामुळं जे 25, 26, 28च्या दरम्यान पाणी सुटणार होतं ते लेट झालं. आज नंतर तारीख आज 3 आहेत, 7 एक दिवस झाले आणि आता त्यांनी मीटिंग जी लावली ती 5 तारखेला लावलेली आहेत. आता बऱ्याच जणांना काहींचं वाटतं की पाण्याच्या बाबत कुणीही विनाकारण राजकारण करू नये. आताही तुम्हाला अनेक शेतकऱ्यांनी फोटो दाखवले. आता हे शंकरराव टीमगिरे आहेत शेतकरी, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असताना देखील दुपारी त्यांनी पाण्यामध्ये उडी टाकली. याचं कारण की त्यांच्या जनावरांना पिण्याच्या पाण्याकरता देखील टँकर चालू आहे आणि अनेकांना आता बोरला देखील पाणी राहिलेलं नाही. प्रश्न असा आहे का तुम्हाला जर ॲक्शन घ्यायची तर ती तुम्ही 2 दिवसांनी घेणारच आहेत ना. परंतु मंत्र्यांशी काल सकाळी माझं 1:45 वाजता, 9:45ला मी बरोबर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी बोललो. ते मी म्हटले की चीफ इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह यांना मी आदेश देतो आणि म्हटलं ठीक आहे पाणी सुटणार आहे. मग आम्ही त्यांची वाट पाहिली. रात्री मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडूसकरांना रात्री बरोबर 10, 10:15ला फोन केला. चीफ इंजिनियरला देखील 10:30, 11 दरम्यान फोन केला, परंतु ते म्हटले काही चर्चा झाली नाही, म्हटले मीटिंगमध्ये तो निर्णय होईल, मंत्र्यांशी काय बोलणं झालं नाही. आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे की केवळ मिटिंगांमुळं जर पाणी सोडायला विलंब होत असेल तर इकडं पिकं त्या होरपळून जळून चाललेले आहेत. आज पाणी आहे, पाणी सोडायचं आहे, पण आज का उद्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी काही बोलत नाहीत. त्यांनी देखील आग्रह धरायला पाहिजे होता का माझ्या मतदारसंघातले लोकांची पिकं त्या ठिकाणी जळत असताना आज 12 गाव आहेत, जुन्नर तालुक्यातली गाव आहेत, पुन्हा मीना शाखेचा तोच प्रॉब्लेम आहे, जुन्नरची गावं, शिरूरची गावं पिकं त्या ठिकाणी जळत आहेत. तुम्ही पाणी मिटिंगमुळे जर तुम्ही कार्योत्तर मंजुरी देता येते, मंत्र्यांनी तोंडी आदेश जरी दिला, लेखी जरी दिला तरी त्या मिटिंगमध्ये ते घेता येतं. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये निघोज टाकळीचं जे कुंड आहे मळगंगा यात्रा होती, पाणी नव्हतं भाविकांकरता, मंत्र्यांनी सांगितलं लगेचच्या लगेच पाणी सुटलं, प्रश्न मार्गी लागला. पण आज आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आता आम्ही ऐकलंय पण माऊली माझ्या कानावर असं आहे की आपण ज्यावेळी लोकांच्या भावना जाणून घेऊन की इथं दुपारी येऊन आंदोलन केलं, पाण्यामध्ये उड्या टाकल्या, त्यानंतर घोडशाखा कालव्यामध्ये आम्ही बैठक देखील मांडली, आणि त्याच्यानंतर समोरच्या बाजूला म्हणजे सत्ताधारीत हे म्हणतात हे स्टंटबाजी त्या ठिकाणी करतायत. अरे जर तुम्हाला लोकांचे, तुम्ही या शेतात जा आणि आमची स्टंटबाजी का लोकांचे माल त्या ठिकाणी जळत आहेत हे पहा. तुमचं जळत नाही म्हणून तुम्हाला त्याची कळकळ लागत नाही, परंतु ज्याचं जळतंय त्याला त्या ठिकाणी कळतंय. आता आज हे झालं की त्यांची एक पद्धत आहे. आता हे काय करणार, उद्या एखादी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेणार आणि मग सांगणार असं झालं तसं झालं आणि आम्ही सांगतो आणि लगेच पाणी तू त्या ठिकाणी लगेच सुटलं गेलं.
श्रेय.
वाद आम्हाला श्रेयवादाशी घालायचा नाही. आमचं त्यांना अजूनही म्हणणं आहे, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही मंत्री देखील आहात, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही आत्ताच्या आत्ता मंत्र्यांना त्या ठिकाणी फोन करून सांगा की पाणी माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, जुन्नरचं आहेत, शिरूरच्या लोकांना पाणी लागते, तुम्ही आज पाणी त्या ठिकाणी सोडून द्या, परवाच्या दिवशी आपण मीटिंगमध्ये त्या ठिकाणी मान्यता त्या ठिकाणी घेऊ. परंतु त्यांनी तो आग्रह धरला पाहिजे, ते धरत नाहीत. म्हणून आमचं आता ठरलंय काय व्हायचं असेल ते होईल. आम्ही इथं आलेलो आहोत, माऊली खंडागळे आहेत इथं, शिवसेनेचे नेते आणि शेतकरी बाकीचे सगळे उपस्थित आहे आणि गावचे सरपंच देखील आहेत. की आता आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, त्यांना आम्ही अल्टिमेटम दिला होता की जर तुम्ही 7 वाजेपर्यंत नाही केलं तर आम्ही इथं येऊन ते लॉक तोडणार, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला अटक करा, काय करायचं, पोलीस फाटा इथं आहे, त्यांनी सांगावं काय करायचं काय नाही. काय 24 तासांनी त्यांना फरक पडतोय.
असा प्रश्न एवढा गंभीर आहे की तुम्ही गेट तोडण्यासाठी आता आलेले आहेत, कशा प्रकारे गंभीर प्रश्न आहे?
मगाशी तुम्ही म्हणाले धरण आहे, पाणी आहे, परिस्थिती तीच आहे. धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला. पाणी समोरून चाललंय आणि आमची पिकं शेजारी जळतायत. हा कुठला न्याय? सत्तेतल्या मंडळींनी जाणीवपूर्वक प्रत्येक वेळेला असं करायचं. साधं लॉजिक आहे, कधीतरी ह्या याच्यातल्या एकाने यावं, बघावं, एक उसाला पाणी कमी पडलं तर त्याचं टनेज किती घटतंय, कांद्याला एक पाणी कमी पडलं तो कांदा टिकतो का, त्याचं वजन किती घटतंय, काय परिस्थिती होती, या सगळ्याचा अभ्यास हे सगळे शेतकरी म्हणून स्वतःला शेतकरी म्हणून घेत आहेत. आणि पुन्हा माझं तेच म्हणणं आहे की हे सगळी मंडळी म्हणतायत की आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतकऱ्याची मुलं आहोत. अरे बाबांनो, मग तुम्हाला शेताला पाणी कधी लागतंय हे कळत नाही वय. हा म्हणजे हा जाणीवपूर्वक चालवलेला स्टंट आहे. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, साहेबांकडून तुम्ही जर रोटेशनच्या तारखा घेतल्या तर आता साधारणतः 25 ते 28च्या दरम्यान पाणी सुटून जाणं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवाने मी सकाळी देखील हेच बोललो की कार्योत्तर मंजुरी देऊन आधी तुम्ही पाणी सोडू शकता, हे घडतंय. कितीतरी गोष्टी प्रशासनामध्ये अशा घडल्या जातात. तशा पद्धतीने जर पाणी सोडलं तर शेतकऱ्यांचा तळतळाट तुम्हाला लागणार नाही, नाही तर शेतकऱ्यांचा तळतळाट वाईट आहे. आता इतकी वाईट परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे माल तर जळालेत, जनावरांचा, मुख्य जनावरांचा चारा देखील जळायला लागलाय. काय करायचं त्यांनी? ते शंकररावनी नाही, आमच्याकडे देखील मांजरवाडीला अशीच अवस्था.
किती गावांची अशी परिस्थिती?
आमच्या ह्या घोडशाखेवरच्या सगळ्या गावांची अशीच परिस्थिती आहे.
किती गाव?
काहींना नदीच्या साधारणतः 10-11 गाव आहेत ही सगळी.
12 गावं बाधित होतात.
कळंब, लौकी, मांजरवाडी, जाधववाडी, रांजणी, थोरंदाळ, जवळ, भराडी, नागापूर ही सगळी गावं, खडकी राहिलं त्याच्यामध्ये, ही सगळी गावं आहेत. आणि साहेब दोन गोष्टी असतात, एक लक्षात घ्यावं, आता लोक हुशार झालेली आहेत, पाण्याच्या नियोजनावरती ते पिकं करतात. आता तुम्हाला पटणार नाही, आमच्या कैक मुलांनी, कैक तरुण शेतकऱ्यांनी फ्लावरीचं बी रोप बुक करून ठेवले. काहींचं आता मला आमच्या खोडद मीना शाखेचा प्रश्न होता, 3 जणांचे फोन आले होते. 5 लाख रोप तिघांनी बुक केलेली आहेत, त्याची लागवड करायची, रोप नर्सरीवाला मला तुम्ही घेऊन जा. त्या शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान आहे. तुमच्या पाण्याच्या नियोजनावरती शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं होतं. म्हणजे सगळ्यांना हे सांगितलं, म्हणजे आता कोकणे साहेब ते इथे, पण मी देखील साहेबांशी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडुसकर साहेबांशी बोललो, त्यांनी मला हे सांगितलं होतं की साधारणतः 30च्या अगोदर आपलं पाणी सुटेल. आणि साहेब परत परत ते सांगायला लागतंय की आज जर पाणी सुटलं तर पुढच्या गावांना पाणी शेतामध्ये बोरला, विहिरीला सांगायला याला 7-8-10 दिवस जातात. म्हणजे आज पाणी सुटलं तर 10व्या 12व्या दिवशी आमची मोटर चालू होऊ शकते, तर त्याला पाणी येईल. हा जो काय म्हणू आपण 8 तास कशासाठी चाललाय, याच तारखेला त्याच तारखेला, काय परिस्थिती आहे, का अडचण काय, 2-3 दिवसांनी अडचण काय होते. आणि आम्हाला सांगितलं ना 28ला सुटतंय, 30ला सुटतंय, 2ला सुटतंय. हा जो पोर खेळ चाललाय हा वाईट आहे.
काही लोकप्रतिनिधी म्हणतात 2 दिवस वाट पाहायला काय हरकत आहे.
त्या लोकप्रतिनिधीला म्हणावं तुम्ही या, तुम्ही जरा शेतात बघा.
ते लोकप्रतिनिधीला आमचं एकच सांगणे, तुला जेवढं मिळतंय ना सरकारचं महिन्याला पगार बिगार सगळे भत्ते बित्ते ना, ज्या शेतकऱ्यांना जळाले ना त्यांना देऊन टाक, मग कळल कळकळ. यात
तुमची आता काय भूमिका आहे?
आम्ही गेट तोडणार.
आता आम्ही आलो गेट तोडायला.
निकम साहेब, कालवा सल्लागार समितीची बैठक यावेळीची सोमवारी अहिल्यानगरला ठेवलेली आहे. दरवेळची बैठक ही पुण्यात होत असते.
आता बऱ्याच वेळा मिटिंगा मुंबईला देखील, मी पूर्वी कालवा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून काम केले. मिटिंग ह्या एक तर मुंबईला मंत्र्याच्या दालनामध्ये होत असते किंवा पुण्याला सिंचन भवन सर्किट हाऊसला शासकीय होते. आता या खात्याचे मंत्री नगरचे, त्यांना सोयीचं तिकडे. आता इथले जे लोकप्रतिनिधी हे आरडत होत इकडचं पाणी आपलं हक्काचं तिकडे जाऊन देणार नाही. आता हे त्यांचे पाय धरायला तिकडे चाललेत का? यांनी ठाम सांगायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे का जुन्नर असेल आंबेगावचे लोकप्रतिनिधी नाही का ही कुकडीची जी बैठक आहे, कुकडीचं जे पाणी याचा निर्णय हा पुणे जिल्ह्यातच झाला पाहिजे. हे नगरला चाललेत का तिकडे निर्णय घेण्याकरता? आम्ही जाहीर निषेध करतो त्यांचा.
थोडे दिवस
हे तुम्ही सांगत होता निवडणुकीत आम्ही पाण्याकरता लढतो, याव करता आणि त्याव करता, आणि तुम्ही आता तिकडे चालले का मिटिंग घ्यायला? मग यांचं उद्याचं काय नियोजन आहे? यांना सत्ता पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची काय घेणं देणं नाही अजिबात.
थोडे दिवस थांबा, ती नागपूरला देखील होऊ शकते कुकडीच्या पाण्याची मीटिंग. अवघड परिस्थिती आहे. फक्त आता म्हणजे शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की पाण्याचं राजकारण कोण करत होतं निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे फक्त पाण्यासाठी राजकारण करायचं आणि नंतर मग शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायची, अशा प्रकारचा हा प्रकार चालू आहे.
लोकांच्या सगळं ध्यानात आलेलं आहे आता पाण्याचं राजकारण कोण करतंय. यांना फक्त सत्ता हवी, खुर्ची हवी का लोकांचा पाण्याकरता प्रश्न करता हे लढतायत. जळून गेल्यावर पाणी सोडता का तुम्ही? आणि आमचं जर म्हणणं चुकीचं असेल आम्ही जाहीर सगळ्यांची माफी मागू. आम्हाला स्टंटबाजी नाही करा, तुम्ही या. आम्ही तुम्हाला दुपारी सांगितले, आता तुम्हाला आम्ही फोटो पण उद्या सकाळी ते पाठवून देऊ जे तुम्ही शूटिंग करत असाल.
नाही, माझी तुम्हा सगळ्या पत्रकारांना विनंती, आमच्या बरोबर चला, शेतकऱ्यांचं जळालेले रान आहेत ना ती सगळी बघा आणि ती दाखवा, तिथे मंत्र्यांना देखील दाखवा, त्या लोकप्रतिनिधींना पण दाखवा.
काय माय मावला महिलांचं काय म्हणणं आहे ते करा. नुसतं ऊसाचा आणि विषय असा आहे का हा जो कॅनॉल जो जातो घोड शाखेचा, हा जाताना सगळ्या डोंगरी भागातून गेलाय. याच्या बाजूच्या जेवढ्या जमिनी 2-2 किलोमीटर दोन्ही बाजूच्या त्या सगळ्या हलक्या रानं आहेत.
हलक्या जमीन,
आता तिकडे जे पाण्याची मागणी करत त्या जमिनी काळपट आहेत, हेवी सॉईल आहे ती. पण इथली जी लाईट सॉईल असल्यामुळं, मुरमाड जमिनी असल्यामुळं इथं पिकाला कितव्या दिवशी आता मी तर काही म्हणत
चौथ्या दिवशी पाणी लागलं.
तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी त्या ठिकाणी लागते.
तिसरा दिवस लय झाला.
आणि हे काय म्हणतात,
माऊली, सकाळी तुम्ही अल्टिमेटम दिला होता प्रशासनाला, आता प्रशासनाकडून काही प्रतिसाद आलाय का?
प्रशासनाकडून प्रतिसाद कायच नाही. मला वाटतं कोकणे साहेब आलेले आहेत याच्या पलीकडं.
त्यांनी सांगा आता पोलीस अधिकारी यांनी
ते म्हणाले
कोकणे साहेब कुठे आहेत?
हा हा, तेच आता कोकणे साहेब,
कोकणे साहेब, साहेब काय तुम्ही सकाळी आश्वासन दिलं होतं,
डेप्युटी इंजिनियर आहे
आश्वासन म्हणजे माननीय कडुस कार्यकारी अभियंता कडुसकर साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, तर त्यांच्याशी त्यांची चर्चा झाली.
हा,
मग अशी पण एक तासाभरापूर्वी साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलेले आहे.
आता ते गेट तोडण्यावर ठाम आहे, तर त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय?
2 दिवसांनी कालवा सल्लागार राहायचं आहे सोमवारी, त्यानंतर आपण पाणी सोडणारच आहे. बस
ही सगळी बनवा बनवी आहे.
साहेब, सकाळपासून हेच उत्तर आहे.
5 तारखेला बैठक झाल्या पाणी सुटण्याची खात्री आहे का?
कालवा सल्लागार निर्णय झाल्यावर पाणी सुटणारच आहे ना.
म्हणजे खात्री नाही.
नाही, खात्रीचा विषय नाही.
तुम्ही आम्हाला आता काय बोलणार, तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्स देणार आहेत का?
शिवाय
रायटिंग द्या.
रिटर्न मध्ये लेखी देणार आहात का?
तुम्ही? नाही नाही नाही, आता तुमचं म्हणणं आहे की आम्ही पाणी सोडू. आता विषय तुमचं म्हणणं एक रात्रीचा आहे फक्त, पण आता तुम्ही असं सांगत आलेलं आहे. आमचं म्हणणं तुम्ही यांच्याशी करून आता एवढी पोलीस आणण्याची काय गरज आहे?
आता कसं झालं, सकाळी आपण हे केल्यामुळं आणि गेट तोडायचा विषय घेतल्यामुळं मग पोलीस प्रोटेक्शन वगैरे हा विषय तर आपण आता फॉर्मॅलिटी करतोच ना. तसं उद्या काय आणू बोलतो ना, बोलतो सरांशी लगेच.
तुम्ही साहेबांशी बोलून घ्या. जर यांना लेखी आम्ही देत असाल तर प्रश्न मार्गी लागू शकतो.
चालेल सर.
काय देत नाही होते लेख.
नाही नाही नाही, ते काय लेखी नाही कागदावर कुठं हे चालतं का?
बनवून चालू आहे ना.
आता मला काल स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं होतं, मी स्वतः सिंचन भवनला सगळ्या अधिकाऱ्यांना भेटून आलो.
हा?
स्पीकर ऑन करा.
आमचा गडी कुठे?
कोण पाहिजे तुम्हाला सांगा ना.
नाही साहेब, मी नाही तर आता रात्रीचा उडी टाकीन, भरोसा नाही.
आम्हाला जाऊ द्या तिथं, आम्ही तोडून दाखवतो तुम्हाला.
कॅनलवरतीच आहे. तर
काय दाखल करायचे करा गुन्हे आमच्या.
साहेब
काय
निकम साहेबांनी आलेले आहेत, त्यांना बोलायचं होतं.
सर, स्पीकर ऑन करा.
हॅलो, नमस्ते
स्पीकर ऑन करा.
साहेब. आता आम्ही इथं आलेलो आहोत. आता आमचं म्हणणं, आता स्पीकर लाव रे, हा, लावा. आम्ही आता सगळे शेतकरी जमलो, पोलीस लोक आहेत इथं. आता ते आता त्यांच्यात आमच्या तिथं वाद होण्याची चिन्ह आहेत. आता आम्ही तर आमच्या भूमिकेवर ठाम आहे. काय करायचं?
नाही सर, बरं का, आपण ऐका आमचं, तुम्हाला आम्ही लेखी देतो की आम्ही कालवा सल्ला
काय सरजी काय लेखी देणार आपण? सरजी काय लेखी देणार आपण?
ते परवा कालवा सल्लागार समितीची बैठक आहे 5 तारखेला, ते झाले की तातडीने पाणी सोडवू.
हम्म हम्म आणि कालवा सल्लागार झाली नाही, पोस्टपोन झाली तर काय साहेब?
पण शेड्यूल आहे, काही ते बदल होणार नाही.
नाही पण
साहेब बघा,
ऑलरेडी त्याची पत्र इश्यू झालेली आहेत सगळ्यांना.
तुम्ही एक
सर्व सभा म्हणजे जे हे आहेत ना, त्याचे मेंबर्स आहेत ना, त्यांच्याकडे आम्ही सर्क्युलेट केलेलं आहे, सगळे क्लिअर झालेलं आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही. आम्ही तुम्हाला लेखी तयार आहोत.
नाही नाही, मग तुमचा निर्णय जर होणारच असेल तर तुम्हाला मग सोडायला काय हरकत आहे? समजा आता नाही तर उद्या सकाळी सोडा ना, तुम्ही बोला ना त्यांच्याशी, सकाळी सोडा तुम्ही.
नाही अहो सर, मी सकाळपासून आता कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत जी गोष्टीचा निर्णय होणार आहे ना, ते आता एकच दिवस राहिलेला आहे. तुमच्या भावना माझ्यापर्यंत सगळ्या आमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. तर आमची विनंती तुम्हाला अशी आहे की बाबा तुम्ही, आम्ही तुम्हाला लेखी देतो आणि आपण आंदोलनापासून परावृत्त व्हावं. आपल्या शेतकऱ्यांच्या भावना मला माझ्यापर्यंत किती तीव्र आहेत त्या गोष्टी मी माझे वरिष्ठ आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. तर आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे,
मग तुमचं सोडायचं प्लॅनिंग कधीच आहे? नाही, तुमचं सोडायचं प्लॅनिंग कितीच आहे आणि किती दिवसाचं तुम्ही रोटेशन करणार मग?
प्लॅन आणि त्याचं जे हे आहे ते सगळं कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये त्याचं ठरेल. पण कमीत कमी आपल्याला कोणालाही अडचण येणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
भाऊ एक दोन मिनिटं जरा शेतकऱ्यांशी बोलतो आम्ही, पोलीस काय म्हणतात मग सांग.
चालेल, ओके.
आणि गॅरंटी
मग काय करणार आम्ही? नाही नाही, काय तुम्ही असं जर करणार नसाल तर आम्ही तोडून टाकू. नाही, तुम्ही महिला जर त्या ठिकाणी बसवणार असाल तर.
रिटर्न मध्ये आणले देऊ ना, सांगितलं त्यांना, चर्चा झाली ते.
हा
साहेब जाऊ द्या.
तिथे लावा
माऊली,
माऊली साहेब, ऐका ना.
नाही हो,
नाही नाही, तुम्ही काय करणार? तुम्ही ठाम सांगा ना आम्हाला. जरा परवाच्या दिवशी तुम्ही सोडणार का पाणी कुठल्या परत
ऍक्शन काय ते सांगा, नाही तर मर्द आता एवढी
हो, 5
द्या पत्र आम्हाला. तुम्ही परवा सोडणार असेल तर पत्र द्या आम्हाला.
जाऊ उन्हाळ्यात.
काय एक रात्रभर आम्ही थांबू? तुम्ही आता 8 दिवस आमच्या जीवाशी खेळले.
चालेल.
साहेबांशी बोलून घ्या.
हा, चला. देतो.
आम्हाला 5ला कुठल्या परिस्थितीत पाणी मिळालं पाहिजे, एक दिवस जाईल फक्त.
मीटिंग मध्ये काय ठेवायचं?
5 तारखेला आम्हाला पाणी आलं पाहिजे, ये नाही आहो.
5 तारखेला
आता काय आज 3 तारीख 4 तारीख,
5 तारखेला सकाळी 7ला पाणी दुसरं.
हे यांनी कसं बंदोबस्त लगेच आपल्याला हे गडी तर लगेच महिला पोलीस इथं आणल्या म्हणजे उद्या आपल्यावर इथं करणार का यांनी महिलांची छेडछाड केली पोलिसांची, हे बरोबर नाही. आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आता इथं एकही महिला, तुम्ही महिला पोलीस आणायचं काय कारण होतं?
प्लॅनिंग करून आलेले,
प्लॅनिंग करून आणून तुम्ही आम्हाला गुंतवायचं हे करणार म्हणजे विरोधक ह्या तालुक्यात या परिसरात माऊली राहिलाच नाही पण म्हणून ते महिला आहेत का नाही पोलिसांना तुम्ही शूट करून घ्या. गेटवर महिलांना उभं केलंय,
त्यांच्या ड्युटीला आहेत, त्यांनी काय
नाही नाही बंदोबस्त पण महिला कशा करता आणायच्या म्हणजे उद्या हे झालं का म्हणजे महिलेचं हे केलं अमुक केलं तमुक केलं देणार सगळे हे करून.
तुम्ही काय बघता वाणी साहेब?
म्हणजे हातोडी माझ्यामध्ये
नाही, महिला इथं दाखवा तुम्ही आहेत नाही तर म्हणतील
नाही, नाही,
साहेब, तुम्ही महिलांना इथं उभं का केलं?
तुमच्या इकडे हा महिलांना ते बिचाऱ्यांना कशाला आणलं?
महिलांना इथे सर, त्यांना साईडला उभं करा मग.
आहेत ना, म्हणजे इथंच
नाही, म्हणजे मग ठरून प्लॅन चाललाय.
गेटवरच उभं केले डायरेक्ट.
मग त्यांना असं आहे, मग कन्फ्युजन वाढतं.
जाऊ दे, आपल्याला सगळं माहिती. यांनी हे सगळं बरोबर प्लॅन करून महिला बिला इथं आणून मला सगळ्यांना उपस्थित दोन्ही तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना या निमित्ताने सांगायचंय का इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, सरकार असेल, यांना तुमचं काही घेणं देणं नाहीत. जे तुमच्याकरता 4-2 लोक लढतात यांना कुठल्या ना कुठल्या आरोपामध्ये त्या ठिकाणी गुंतवायचं म्हणजे तुमचा आवाज कायमस्वरूपी हे करायचा. पण आपण त्या ठिकाणी ठाम लढत राहू. तुम्ही आम्हाला रायटिंग मध्ये द्या. आता 5 तारखेला, आता आम्ही एक रात्र फक्त वाट करू, पण 5 तारखेला जर पाणी त्या ठिकाणी आलं नाही तर काय करायचं सांगा सगळ्यांनी. परवाच्या दिवशी आम्ही येणार आणि तोडणार. मग तुम्ही महिला आणल्यात, ऐका, तुम्ही आज महिला पोलीस इथं उभे केल्यात, परवाच्या दिवशी आपल्याला जर पाणी आलं तर आम्ही महिला घेऊन येणार इथं.
त्याच्याला आमच्या
शेतकरी एकजुटीचा विजय या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय
म्हणून इथे आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे गेट तोडणार म्हणजे तोडणार. हे फक्त हे जे सत्ताधारी आहेत हे फक्त श्रेयवादासाठी हे राजकारण चालू आहे पाण्याचं. हे 2 दिवसासाठी हे सकाळपासून आम्ही हेच उत्तर ऐकतोय, सल्लागार समितीची मीटिंग होईल मग त्याच्यानंतर तो प्रश्न सुटेल. तुम्ही सल्लागार समितीची मीटिंग घ्या किंवा घेऊ नका, पण तुम्ही हे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नका. आज शेतकऱ्यांची काही काही आज मी स्वतः 1 लाख फ्लावरचं रोप बुक करून माझं बेड ड्रीप आथरून सगळं तयार, पण फक्त हे कॅनॉलचं पाणी रोटेशन न आल्यामुळं मला आज ते फ्लावरचं पीक लावता येत नाही. मी तिथं आज कमीत कमी 50,000 रुपये रोपांचे पैसे भरून बसलेलो. ते जर माझी उद्या लागवड जर नाही झाली तर अख्खे 50,000 रुपये उद्या पाण्यात जाणार. याला हे जबाबदार हे प्रशासन आहे का, हे सत्ताधारी आहेत का? हे बस हे पैसे भरून कोण देणार? ही आमची तळतळ या सत्ताधाऱ्यांनी समजून घ्यायला हवी ना.
आज आमच्या घरी गायांना पाणी नाही. आतापर्यंत कारखाने चालू होते, कारखान्यांचे वाडे जनावरांना पुरत होते. आज कारखान्यामुळे वाडे बंद झाले. शेतकऱ्यांना चाऱ्याचा, हिरव्या चाऱ्याचा प्रश्न तयार झाला. शेतकऱ्याला आज आम्ही 15-15, 16-16 गायी, आमचं सगळं जीवनमान हे दूध धंद्यावर अवलंबून आहे. त्या दुधाला आज यांच्या या सत्ताधाऱ्यांनी वाटोळ करून टाकलं, दुधाला मार्केट नाही. आम्ही काय करायचं? उद्या आमची ही जर पोरं बाळ रस्त्यावर आली, याला हे सत्ताधारी जबाबदार आहेत का वाणी साहेब? सांगा मला. यांनी उत्तर दिलं पाहिजे. यांना हे चार खोलीत एसीत बसून यांना हे शेतकऱ्यांचं दुःख कळणार आहे? यांनी फक्त मतदानापुरतं, राजकारणापुरतं पाण्याचं श्रेय घ्यायचं काम करू नका. लाज जरा जरा मनाची, जानाची मनाची, खेळू नका शेतकऱ्याच्या जीवाशी. मी तर या ठिकाणी असं म्हणेन, आणि शेतकऱ्याच्या जीवाशी खरंच खेळू नका. त्यांना तुम्ही सुगीचे दिवस आणा, तुम्ही श्रेय तुम्हीच घ्या, तुमच्यामुळं पाणी आलं असं सांगा, पण हे पाणी लवकरात लवकर सोडा. ही आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या तुमच्यामुळंच पाणी येऊ द्या असं तुमच्या कोंबड्यांनी पाठ होऊ द्या, पण हे शेतकऱ्याच्या जीवनात आनंद येऊ द्या आणि शेतकऱ्याच्या जीवाशी खेळू नका, अशी आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या सत्ताधाऱ्यांना विनंती.
आम्ही सांगतो बा तुमच्यामुळे चालेल, चला सोडा, आमचं काय म्हणणं नाही.
अहो, कृषी मंत्रालयाकडून असं आता जाहीर केलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्याने आहे, तालुक्याने आहे, सगळ्या कृषी पिकांची माहिती मागवली आहे.
मला बघू दे ना.
ज्या ज्या भागात जी पिकं चांगली येतात त्याचं क्लस्टर करायचं असं कृषी विभागाचं धोरण आहे.
हो मॅडम, मध्ये नाही करू.
त्याच्यामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये येणारी चांगली पिकं, त्याच्यामध्ये केळी, आंबा आणि स्ट्रॉबेरी याचा समावेश केलाय.
सोडलं होतं ना.
आणि आंबेगाव तालुक्यामध्ये त्याचं क्लस्टर करायचं केळीचं. केळीचं क्षेत्र आता आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास 1000 हेक्टरवर आहे. ते मंत्रालयाला म्हणजे कृषी खात्याला ते जवळपास 10,000 हेक्टरपर्यंत वाढीव न्यायचंय. आणि त्याच्या अनुषंगिक जुन्नर आंबेगावचं क्लस्टर आणि त्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना जी जी मदत सरकारला करता येईल ती ती करायचा सरकारचा प्रयत्न आहे.
जुन्नर आंबेगावचं क्लस्टर.
अरे मग तुम्हाला हे जे केळीचं क्षेत्र आहे 1000 हेक्टरवरचं 10,000 हेक्टरपर्यंत न्यायचंय. मग आता ऑलरेडी जे 1000 हेक्टर क्षेत्र केळीचं आहे ते जगवण्याकरता तुम्ही पहिलं पाणी द्या, नंतर पुढचं नियोजन तुम्ही नंतर करा. पण किमान आता जी पिकं लागवडीखाली आहेत, आमच्याकडे आता माझे व्यक्तिगत 7-8 एकर केळी आहे, त्याला आज पाणी नाही आणि तुम्ही म्हणता 10,000 हेक्टरवर केळी लागवड तुम्ही करा आंबेगाव तालुक्याने आहे, याला तर तुम्ही पहिला पाणी द्या. कालवा सल्लागार समितीची मीटिंग आज होईल, उद्या होईल, त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि मग पाणी सोडलं जाईल. उद्या कालवा सल्लागार समितीची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये पाणी सोडायचा निर्णय जर झाला नाही तर मग प्रशासन काय करणार, अधिकारी काय करणार, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आज त्यांनी किमान इन रायटिंग लेखी दिलं पाहिजे की कालवा सल्लागार समितीची मीटिंग वेळेत होईल न होईल, मीटिंग झाल्यानंतर त्याच्यात निर्णय होईल न होईल, पण आम्ही पाणी ह्या ह्या तारखेला निश्चितपणाने सोडू अशी त्यांनी ठाम भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे, सांगितलं पाहिजे. नाही तर आज एक गेट तोडून पाणी आम्ही 100% नेणार म्हणजे नेणार.
कोकणे साहेब.
देवदत्त जयवंतराव निकम, माऊली खंडागळे व घोडशाखा कालव्यावरील शेतकरी बांधव. विषय: घोडशाखा कालवा येथे पाणी सोडण्यासाठी केलेल्या आंदोलनाबाबत. उपरोक्त विषयाने घोडशाखा कालवा गेट येथे शेतकरी यांनी घोडशाखा कालव्याला शेतीसाठी पाणी सोडण्यासाठी घोडशाखा कालव्यामध्ये उभे राहून आंदोलन केले होते. याबाबत शेतकऱ्यांच्या भावना वरिष्ठांना कळून त्याबाबत शेतकऱ्यांशी त्यांचा संवाद घडवून आणला. 5/5/2025 रोजी कालवा सल्लागार समिती बैठक होत असून कालवा सल्लागार समिती बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे लवकरात लवकर घोडशाखा कालव्याला पाणी सोडण्यात येईल. तुम्ही त्याच्यावरती आम्हाला हे सांगा की नाही, 5 तारखेला पाणी, 5 तारखेला पाणी सोडण्यात येईल आणि आम्ही त्याप्रमाणे 5 तारखेला वाट पाहू.
लवकर, लवकर, 5
चेंज करू.
ठीक आहे.
पाणी आमच्या हक्काचं.
तुम्ही चेंज करून आम्हाला पत्र पाठवून द्या.
पाठवून देतो.
परत मी सांगतो, मी त्याला हात नाही लावणार. 5ला पाणी सुटणार हे तुम्ही लिहून देणार आहेत का?
साहेब, पत्र मी साहेबांशी
तारीख टाका ना,
नाही, नाही, 5 तारखेला साहेब, तुम्ही 5 तारखेला नका घेऊन निवेदन घेऊ नका मग. 5 तारखेला आम्हाला सकाळी 7 वाजता पाणी सोडा, पाणी सोडा.
5 तारखेला मिटिंग, आम्हाला तुम्ही 5 तारखेला पाणी देणार.
तुम्ही उद्या सकाळी आम्हाला
आमचं म्हणणं आहे, तुमच्या मिटिंगला आग लागली, आम्हाला 5 तारखेला पाणी देणार.
तुम्ही उद्या सकाळी आम्हाला 5 तारखेला पाणी मिळणार याच्या आम्हाला
नाही, नाही, आताच द्या, आताच द्या.
नाही, नाही, आता घ्यायचं, मारू आता हे नियोजन नाही, आता नियोजन घ्या.
तुमची मिटिंगला आग लागू द्या, होऊ द्या, नाही तर नाही होऊ द्या, आम्हाला पाणी द्या. तुम्ही 5 तारखेला देणार आहे.
5 तारखेला तुम्ही 7 वाजता पाणी सोडा.
एवढं लिहून द्या.
तुमची कालवा सल्लागार समिती 5 25ला पाणी सोडा, आम्ही तोवर वाट बघायची.
तुमची meeting होऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण-
तसं नियोजन झालं.
नाही नाही, आमचं काय ऐका ना साहेब, आमचं म्हणणं काय आहे बघा, तुम्ही काय ऐका ना, तुम्ही कायद्याने बांधील आहात,
बोलणं करून झालेलं आहे.
साहेब, फार वाटोळं झाली.
आम्ही तुमच्याबद्दल तुम्ही आम्हाला फक्त एवढंच लिहून द्या की 5 तारखेला 100% पाणी सोडू, एवढं लिहून द्या, आमचं समाधान होईल, नाही तर नाही. कालवा सल्लागार होणारच आहे तुमची.
घेऊन सकाळी तुम्हाला
नाही नाही साहेब, असं नाही, तुम्ही निवेदन द्या आता इथं आम्हाला.
शेतकरी किती येणार आहे?
नाही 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 नाही, तुम्ही सांगा 5 तारखेला सकाळी 7 वाजता पाणी येईल.
त्याच्यावरती काय हरकत आहे तुम्हाला?
हो साहेब, जमतंय का? तुम्ही सांगा, नाही तुम्हाला बाजूला आमचं काय?
साहेब, मावळे, मारा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा, मारा.
एवढं आम्ही शांत बसून मग ते जर लिहून देणार आहे.
माऊली शेठ,
अहो, देणार का 5 तारखेला ते कालवा सल्लागार होईल जाईल, हे तर आम्ही किती दिवस, 15 दिवस ऐकतोय कालवा सल्लागार होणार.
तुम्ही द्या ना 5 तारखेला पाणी सकाळी 7ला सोडून द्या ना का तुम्ही? नाही तर नाही सोडणार असं सांगा.
वाटत नाही का 5 तारखेला पाणी सोडणार आहे म्हणून?
नाही तर नाही म्हणून सांगा ना, नाही सोडणार आम्ही असं तरी सांगा.
तुम्हाला 5 तारीख लिहून
आमचं म्हणणं काय आहे, कालवा सल्लागार होईल जाईल हे आम्ही 15 दिवस ऐकतोय. आमचं म्हणणं हेच आहे, 28 ला होणार होती कालवा सल्लागार, पुढे ढकलली, 30 ला होणार होती, पुढे ढकलली, परत 5ची पुढे ढकलली. याला जबाबदार कोण? आमचं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही लिहून द्या का 5 ला 100% खात्रीनं पाणी सुटेल, विषय मिटला, सोपं आहे.
हा, बस. चाललो आम्ही घरी लगेच.
साहेबांना लावा ना फोन.
का कोणची पत्रकार परिषद झाल्यावर पाणी सुटणार आहे?
नाही, नाही, नाही.
ते जाऊ द्या रे, ते पत्रकार परिषद तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे.
ते जाऊ द्या बरोबर.
हा.
1990 सालापासून त्यांनी तेवढंच करायचं, आपण राखडायचं आणि पाणी सुटायचा वेळ आला का त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची. हे सगळं माझ्यामुळेच आहे. आनंद आहे बाबा तुमच्यामुळे, आमचं काहीच म्हणणं नाही.
नाही, नाही, एवढं भरेल जाऊ दे आता.
काहीच म्हणणं नाही
तुम्ही 5 तारखेला पाणी सोडा.
पाणी सोडलं तर 10 दिवस जाणार आहे. 7-8
हो साहेब, तुम्ही सांगा 5 तारखेला पाणी
तेच म्हणणं आहे.
ठीक आहे, हे बघा, तुम्ही एक काम करा.
सोडतो आम्ही.
आम्हाला तेवढंच फक्त सरजी. साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे, पण वरच्यांवरती विश्वास नाही. तुमचा सर्रास वापर होतो अधिकाऱ्यांचा. अधिकारी बिचारे आपल्याकडचे चांगले आहेत, अधिकाऱ्यांचा पुढारी वापर करून घेतात, याचं दुःख आम्हाला देखील आहे. नाही, आम्हाला 5ला पाणी येईल एवढं लिहून द्या म्हणजे झालं. निकम साहेबांशी बोला.
हॅलो, हा ठीक आहे, हा ठीक आहे, सोडणार ना नक्की? ठीक आहे, ओके, ठीक आहे, thank you.
काय म्हणाले कडुसकर?
5 तारखेला पाणी सोडतो.
कधी सकाळी सोडतो का संध्याकाळी सोडतो?
अरे सोडणार ना, 5ला सोडतील आता, काय जरा काय.
काय 5ला गेले का 6 होणार यांची?
तुम्ही त्याची चिंता करू नका.
काय चिंता नका करू. मग इथं झोपतो ना मी मरू द्या.
तुम्हाला 5ला
मी नाही खोलीत, मी ते झोपतो राखण राहतो तुमच्या बाऱ्याला.
5ला त्यांनी सांगितलेलं आहे, 5ला पाणी सोडतो.
आणि 5ला मी खोलीतो बस. मला फक्त डबा आणून द्यायचं, मी झोपतो इथं. मला एखादा बॉडी करता कोणतरी लागतं, मी खोलीत नाही. मी यांच्या बाऱ्याला राखण करतो, यांच्या बाऱ्याला राखण करतो.
त्याच्यावरती ते म्हटले त्याच्यावर करेक्शन करून उद्या सकाळी पत्र देतो.